Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण आहे ना, माझ्या आईचं शेवटचे शब्द याचा दुसरा भाग करणार आहोत. आणि तुम्ही पहिल्या भागाला खूप भरभरून प्रेम दिलं, तसं हा पण भाग बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. कारण कसं आहे ना, आई आहे तर सर्व आहे, नाही तर का कोणीच नाही. आई आहे तोपर्यंतच माहेर आहे, नाहीतर नाही. आई गेली का मुलीचं माहेर तुटतं. भाऊ असतात सर्व चांगले असतात, सर्व असतात, पण ती जी जागा आहे ना ती पोकळी, ती रिकामी होती ना, तर ती कोणी भरू शकत नाही. आणि आपल्याला आईची सवय झालेली असते. तर दोन हजार नऊ मध्ये आईला अटॅक आला आणि आई गेली माझी. आपण म्हणतो की माणूस गेला का आपण सर्व त्याला विसरून जातात, आपल्या आपल्या कामाला लागतात. पण हे कसं आहे ना, जग आता जगाची जगरीत आहे, आपल्याला तसं वागावं लागणार आहे. पण आपण अंतःकरणातून कधीच त्या माणसाला विसरू शकत नाही. आईला तर नाहीच नाही. आणि कोणी असू द्या, पण जोपर्यंत आपण तिथे जात नाही तोपर्यंत आपण त्या माणसाला नाही विसरू शकत. आणि ते आपल्या अंतःकरणात नेहमी ते असतंच असतं. आणि जेव्हा डॉक्टरांनी मग आम्हाला बाहेर काढलं, तिथपर्यंत आपण आलो, बाहेर काढलं आणि आई इथं गेली. नंतर डॉक्टर बाहेर आले, डॉक्टरांनी सांगितलं हा नाही राहिलं तुमच्या आई. आम्ही खूप हे केलं, पण किती आरडाओरडा करा, किती रडा, पण नाही, एकदा गेलेला माणूस परत येत नाही. राहतात मग त्याच्या फक्त आठवणी. आणि आपल्याकडे किती पैसा असला, किती काही असलं तरी आपण त्या माणसाला परत जिवंत नाही करू शकत. आज आईला सोळा वर्ष झाले जाऊन, आणि आम्हाला बरोबर ती दसऱ्याच्या सहाव्या माळेची नव नवरात्रातली सहावी माळ लक्षात राहिली. अजून पण आठवण आल्याशिवाय राहत नाही. आणि खरंच आई ही आईच असते. ज्याला आई नाही आहे ना त्याला विचारा आईची किंमत, ज्याला बाप नाही त्याला बापाची किंमत विचारा, ज्याला दोन्ही नाही ना त्याला त्याची किंमत विचारा. खरंच आपण जोपर्यंत माणूस आहे तोपर्यंत आपण काय असेल हा माणूस स्वभाव तर काय हे नाही करू सांगू शकत नाही आपण, पण गेल्यानंतर त्या माणसाची किंमत कळते आपल्याला. आई तर खूप करत असते, माझ्या आईने तर खूप केलं, खूप केलं. कारण बोलायला शब्द नाही माझ्याकडे. मला त्या दिवशी पण असंच झालं. तर आई ही आईच असते. दोन ओळी आईसाठी बोलून दाखवा. उपकाराची फेड आई होणार ग नाही, सोडून जाण्याची का केलीस घाई, माझ्या ग जन्म देते आई. लहानाची मोठी तू केले, किती किती त्रास तू भोगले, कुरकाळानं वेळ साधून नेले कसे ग ओढून, दुःखात आम्हाला सोडून. लहानाची मोठी तू केली आई. खरंच नारायण तो दैवावाला, आई आई अजून त्याला, करते माया धरते छाया, माया तिची ग भोळी, नेहमीच घेते जवळी. उपकाराची फेड आई होणार ग नाही, सोडून जाण्याची का केलीस घाई. आई सर्वांना हवीशी वाटते. किती बी म्हातारी झाली, किती बी झाली, तर त्या आईच्या जवळ गेल्यावर जो सुकून, जो आनंद मिळतो ना, तो कुठेच मिळत नाही. कारण मी अनुभवले ते आणि नाही विसरू शकत. आईला तर कधीच नाही विसरू शकत माणूस. अशा ह्या आईला मी माझ्या शतशः प्रणाम करते. आणि आईचा आशीर्वाद तर सतत आपल्या पाठीशी असतो. तुम्हाला आईचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदाने राहा. Thanks for watching. God bless you.